त्या आपलं सोलापूर या ग्रुपवरती अखेर आडम मास्तरांचा देवेंद्र कोठे यांना पाठिंबा जाहीर या नावाचं आणि त्या प्रकारचा मजकूर असलेलं पत्र हे त्यांचे उमेदवार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नावासकट, यांच्या फोटोसकट हे त्या प्रसारमाध्यमामध्ये पत्रकाच्या स्वरूपामध्ये वितरित करण्यात आलं. हा रात्रीच्या अंधारात केलेलं हे कृष्णकृत्य, हे कृष्णाची पूजा करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांकडून आणि त्यांच्या यंत्रणेकडून करण्यात आलेलं आहे. हे 2:37 वाजता लक्षात आल्यानंतर 3 वाजून 35 मिनिट अनिल वासनी यांनी, जे ॲडव्होकेट आणि जिल्हा कमिटीचे सदस्य आहेत आणि निवडणूक अधिकारी, निर्णय अधिकारी यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल केलेली आहे. पूर्वक पार पाडलेली नाही. त्यांनी निवडणूक यंत्रणे, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एका उमेदवाराला लाभदायक होईल अशा पद्धतीची कार्यवाही त्यांनी केलेली आहे, असं आमचं याच्याबद्दलचं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून आम्ही या निष्कर्षाला आलेलो आहोत. सोलापूर मध्यमध्ये ही जी विधानसभेची निवडणूक झाली, जे मतदान झालं, हे मतदान, ही निवडणूक प्रक्रिया ही आचारसंहितेचा गंभीर भंग केलेली असल्यामुळे ती वैध असू शकत नाही. निवडणूक यंत्रणेने ही निवडणूक, हा निकाल अवैध आहे हे जाहीर करणं हे त्यांचं घटनादत्त कर्तव्य आहे. त्यांनी ते केलं. ते जर करणार नसतील तर आम्हाला न्यायालयामध्ये त्याच्या विरुद्ध दाद मागावी लागेल. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची राज्य समिती या अतिशय गंभीर अशा गुन्ह्याबद्दल आणि तो गुन्हा जो त्याला बळकटी देण्याचं काम जे निवडणूक यंत्रणेनं, सरकारी यंत्रणेनं केलेलं आहे, त्याच्या विरुद्ध उच्च न्यायालयामध्ये निवडणूक याचिका दाखल करून ही निवडणूक सोलापूर मध्येची रद्द करा अशी याचिका करण्याची मागणी आम्ही करायचा निर्णय आम्ही घेतला.